तर आज शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी मोठं भाष्य केलेलं आहे. जनतेच्या राज्याच्या मनात जे आहे तेच करेन असं देखील राज ठाकरेंबरोबरच्या युती संदर्भात उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. मनसे युतीबाबत उद्धव ठाकरेंनी एक मोठं विधान केलेलं आहे. जे जनतेच्या मनात आहे तेच करेन असं देखील उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. यावेळेस त्यांनी भाजप तसंच एकनाथ शिंदे आणि भाजप सरकार, राज्यातलं भाजप सरकार यांच्यावर देखील जोरदार टीका केली आहे. मनसे युतीबाबत उद्धव ठाकरेंनी एक मोठं विधान केलेलं आहे. जनतेच्या आणि राज्याच्या मनात जे आहे तेच करेन, आमचं आम्ही बघून घेऊ अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी मनसे युती संदर्भात भाष्य केलेलं आहे. आज शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरे बोलत होते. जनतेच्या आणि राज्याच्या मनात जे आहे ते करेन असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. यावेळेस उद्धव ठाकरेंनी नितेश राणे यांच्यावर देखील जोरदार आसूड ओढले आहेत. आज शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा आणि षण्मुखानंदमध्ये ठाकरे गटानं या सोहळ्याचं आयोजन केलं होतं.